मुंबईत हक्कांच्या घराची स्वप्न पाहणाऱ्यांसाठी आता खुशखबर. मुंबई बोर्डाच्या 217 घरांसाठी 7 मार्चपासून ऑनलाईन अर्जाला सुरुवात होणार आहे. यावेळी फक्त अल्प उत्पन्न आणि मध्यम उत्पन्न गटात घर असणार आहेत. यावेळी मात्र अर्जासोबत दिल्या जाणाऱ्या अनामत रकमेत कपात करण्यात आली आहे. अत्यल्प उत्पन्न गटासाठी आधी 15,000 असणारी अनाम रक्कम आता 10,000 करण्यात आली आहे. आज म्हाडाचा अर्थसंकल्प सादर करण्यात आला 8,000. पण तत्पूर्वी ही सगळ्यात महत्त्वाची बातमी, उच्च उत्पन्न गट म्हणजे 75,000 40,000 रुपये एवढी रक्कम झाली आहे. 217 घरांसाठी 7 मार्च पासून ऑनलाईन अर्ज हे सुरू आहेत. अत्यल्प उत्पन्न गटात 15,000 10,000, आर्थिकदृष्ट्या कमकुवत गटासाठी 1,947 घर आहेत.
ओव्हरऑल अर्थसंकल्प करत असताना कमी किमतीची घरं ही जास्त आमच्या बजेटमधनं कशी तयार होतील म्हाडाकडनं, आता आपण कसं PPPमध्ये करतो, ट्राय पार्टी ॲग्रीमेंटमध्ये करतो. आणि आता जर तुम्ही बघितलं तर पत्राचाळ जी आता मला भेटायला आले होते तर त्यांचं ट्राय पार्टी ॲग्रीमेंटमध्ये सगळं काम अडकलेलं आहे. मग जास्तीत जास्त म्हाडासाठी निधी उपलब्ध करून म्हाडाच घरं कशी बांधून देईल लोकांना, ग्राहकांना, यासाठी चांगली निधीची तरतूद या अर्थसंकल्पामध्ये आमच्या अकाउंट ऑफिसकडनं झालेली आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.